आंब्याचा मोहर आल्यापासून कैऱ्यांची वाट पाहत अनेक जण बसलेले असतात. कधी एकदा मीठ लावून कैरीची फोड जिभेवर पडते यासाठी बरेच जण उतावीळ झालेले असतात. काही जण तर बाजारात कधी एकदाशी कैरी Aagaman करते याची वाट पाहत असतात. तर अशांना आता फारशी वाट पाहावी लागणार नाही, कारण कैरी बाजारात येऊ लागली आहे. याचं प्रमाण कमी का असेना, पण नुकतंच Kairiche Aagaman झालंय. खरं तर उन्हाचा तडाखा जस जसा वाढत जाईल तस तशी कैरीची आठवण अति तीव्र होते. मग मनामनातच जिभेवर कैरी असल्याचं स्वप्न रंगतं. तशी कैरी मोठ्या प्रमाणात बाजारात आली नसली तरी छोटच प्रमाण का असेना, पण स्वतःच अस्तित्व विशेष जाणीव करून द्यायला कैरी कुठंच कमी पडत नाही. आज कैरीला मागणी थंडच आहे असं विक्रेत्यांकडून सांगितलं जातंय.
ह्या कैऱ्या आहेत ना, ओडिसा, आपलं केरळ, उडुपी, कर्नाटक, आंध्र इकडनं येतात. ह्याच्यामध्ये 5-6 जाती आहेत. लालबाग, नाटी, तोतापुरी. प्रतिसाद हा बरा आहे बऱ्यापैकी. तरी हवामान नाही आहे ना व्यवस्थित, त्यामुळे लोक कमी खातात.
तोतापुरी, नाटी, मलबारी, गावठाण, बदामी, नीलम असे हे Kairiche प्रकार सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि कोकण भागातून मोठ्या प्रमाणात निर्यात होतात. सध्याचा कैरीचा भाव 50 रुपये ते 80 रुपये किलो असा आहे. कैरी जरी आता महाग वाटत असली तरी खरेदी ही चालूच आहे, कारण हौसेला मोल नसतं म्हणतात ते खरंच आहे.